आज या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल प्रथमतः चेतनजी आपला मी धन्यवाद त्या ठिकाणी मानतो. आज खरं तर प्रभाग क्रमांक 3चा जो आत्ताचा जो प्रचाराचा जो आढावा आहे तो तुम्ही त्या ठिकाणी आमचा घेताय. आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये आज आम्ही बऱ्यापैकी त्या ठिकाणी आज म्हणजे प्रत्येक मतदाराच्या घरोघरी गेलेलो आहे. प्रत्येक मतदारांना जे काय आमचे विकास काम आहे, गेल्या 4 वर्षापासून सार्वजनिक विश्वास संस्था जी होती ती त्या ठिकाणी आम्ही स्थापन केली होती. त्या स्थापन करत असताना 4 वर्षामध्ये लोकांच्या लोकवर्गणीतून हा एक विशेष म्हणजे बाब आहे की लोकांच्या लोकवर्गणीतून आम्ही बाकीचे सुद्धा उत्सव केलेले आहे. गणपती उत्सव असू द्या, तुमची मुक्ताई यात्रा असू द्या, हनुमान जयंती उत्सव असू द्या, दत्त जयंती उत्सव असू द्या, काकडा आरती जयंती उत्सव असू द्या, हे सगळे उत्सव साजरे करून लोकांच्या वर्गणीतून जे उरलेले पैसे आहेत त्या पैशाच्या जोरावर आम्ही अनेक त्या ठिकाणी धार्मिक सामाजिक कार्य केलेले आहेत. त्यामध्ये आज तुम्हाला माहिती असेल की गेले 4 वर्षाच्या पासून जी संस्था आपण स्थापन केलेली आहे त्या संस्थेच्या माध्यमातून लोकांच्या लोकवर्गणीतून त्या ठिकाणी दत्त मंदिराचं जे छत आहे त्या छत त्या ठिकाणी गळत होतं, त्या छतात सुद्धा आपण लाखो रुपयाचं त्या ठिकाणी 1.5 ते 2 लाखाचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामध्ये दत्त मंदिराला रंगरंगोटी सुद्धा आपण त्यांनी त्या पैशातनं केलेली आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आज आपलं हनुमान मंदिर आहे. गेले आमचं हनुमान मंदिर खूप जुनं होतं. गेले 10-12 वर्षापूर्वी लोकवर्गणीतनं त्या ठिकाणी ते मंदिर सुद्धा उभं राहिलेलं आहे. आणि त्या विशेष सांगायचं म्हणजे त्या मंदिरासमोर आज संपूर्ण असे मातीचं सगळं घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी पसरलेलं होतं. अतिशय बिकट त्या ठिकाणी परिस्थिती होती. पण सार्वजनिक विश्वास संस्थेच्या माध्यमातून एक ट्रस्टच्या माध्यमातून ते सुद्धा लोकवर्गणीतून काम आम्ही गेले 7-8 लाखाचं काम आज तुम्ही जर त्या ठिकाणी जर पाहिलं असेल तर संपूर्ण काम पेइंग ब्लॉक व्यवस्थित बसलेले आहेत किंवा बाकीची जी साईडची भिंत आहे ती सुद्धा व्यवस्थित आम्ही केलेली आहे. अशा प्रकारचं अजूनही आमच्या भविष्यामध्ये अनेक त्या ठिकाणी या विश्वास संस्थेच्या माध्यमातून जी काही कामं आहेत ते मुळात म्हणजे आज आपलं जे व्यायामशाळेचं अर्धवट काम राहिलेलं आहे ते सुद्धा आम्ही संपूर्ण करणार आहोत. दुसरी गोष्ट की जे आपलं म्हणजे ताजनेमाचा जो मुख्य प्रश्न आहे, ताजनेमाळा आणि जो खलीलपुराचा जो मधली जी गटर आहे, आज आम्ही तिथनं प्रचार करून आलो, तिथं जी पाहिलेली अवस्था आहे अतिशय घाणेरड्या पद्धतीची त्या ठिकाणी ती अवस्था झालेली आहे. तिथं आज आमची लहान बाळं असतील, आमचे ताजनेमाळ्यातील ग्रामस्थ असतील, आमच्या माता भगिनी असतील, त्यांना जायला सुद्धा तिथून खूप त्रास होतोय. घाणीचे साम्राज्य असं त्या ठिकाणी पसरलेलं आहे. ते सुद्धा आम्ही आमच्या उमेदवाराच्या माध्यमातून पहिलं त्या ठिकाणी कोणता जर प्रश्न जो असेल तर तो प्रश्न आम्ही पहिला तो मार्गी लावणार आहे. हे सगळ्यांनी तुमच्या माध्यमातून मला लोकांना सांगायचं, कोणत्याही भूलथापांना त्या ठिकाणी तुम्ही बळी पडू नका. आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये आमचा दुसरी गोष्ट सुशिक्षित उमेदवार आहे, दोन्ही पण दोघांचे उच्च शिक्षित झालेला आहे. संदेश रवींद्र थोरात हे प्रभाग क्रमांक 3 मधील धनुष्यबाणाच्या याच्यावर उभे आहेत, त्यांचाही क्रमांक 3 आहे. त्याचबरोबर आमची भगिनी त्यामध्ये आदर्श संजय ताजने, तिचा सुद्धा 3 क्रमांकाचा नंबर आहे. त्याचबरोबर जे आमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते आदरणीय मप्पाजी काजळे, आपल्याला सुद्धा माहिती असेल गेले 30 वर्षापासून त्यांचं या जुन्नर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि सर्व धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यांच्या धर्मपत्नी त्या ठिकाणी आमच्या सुजाताताई मधुकरराव काजळे या सुद्धा यांचा सुद्धा क्रमांक 3 आहे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना या प्रभाग क्रमांक 3 मधल्या सर्व मतदारांना त्या ठिकाणी विनंती करतो की आपण या तिन्ही उमेदवारांना अतिशय भरघोस त्या ठिकाणी 3 नंबरच्या क्रमांकाला आपण आपलं मत देऊन या सर्व उमेदवारांना आपण निश्चितप्रमाणे निवडून द्या. आणि निवडून झाल्यानंतर आज आम्ही जे सांगतोय, जे तुम्हाला तुमच्या माध्यमातून जे सांगतोय, आम्ही उठणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा आम्ही सोडणार नाही, टाकणार नाही. आम्ही जे समाजाला बांधील आहे त्या समाजाच्या बांधिलकीच्या दृष्टीने आम्ही भविष्यात ही कामं करणार आहोत. भविष्यात आमचं अजून एक प्लॅनिंग आहे की त्या ठिकाणी संपूर्ण जे काही आपला प्रभाग क्रमांक 3 आहे त्या ठिकाणी CCTVच्या माध्यमातून त्या याच्या खाली आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी आपला शरददादा सोनवणे तालुक्याचे आमदार असतील किंवा आज आदरणीय आशाताई बुचके असतील, त्यांच्या माध्यमातून ताजनेमाळा अंतर्गत रस्ता डांबरीकरण करणे 40 लाख रुपयाचा या ठिकाणी हा निधी आपण त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे.
युतीच्या माध्यमातून
त्याचबरोबर ताजनेमाळा उत्तरेश्वर मंदिर, खालचा मावडा स्मशानभूमी परिसरातील स्ट्रीट लाईट आज जर पाहायला गेलं तर या आमचा हा सगळ्यात शेवटचा टप्पा आहे जुन्नर शहराचा. आणि जुन्नर शहराचा टप्पा शेवटचा असल्यामुळं इकडं आमची सगळी शेत्या वगैरे इकडं बाकीच्या आहेत, त्याच्यामुळे बिबट्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज जर आपण एक 2-3 वर्षाच्या अगोदर जर पाहिलं तर त्या ठिकाणी संपूर्ण काळोख होता, म्हणजे ताजनेमाळ्यापासून तर अगदी आमचं उत्तरेश्वर मंदिर इथं हे खाली याच्यापर्यंत संपूर्ण काळोख होता. पण या माध्यमातून स्ट्रीट लाईटचं सुद्धा काम व्यवस्थित या आदरणीय या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून सुद्धा झालेलं आहे, हे सुद्धा मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचबरोबर खालसा मावडा स्मशानभूमीपर्यंत रस्ता डांबरीकरण करणे 20 लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी हा सुद्धा डांबरीकरणाचा रस्ता झालेला आहे. स्मशानभूमी विसाव्याजवळ संरक्षण भिंत बांधणे ते सुद्धा 10 लक्ष रुपयाचा निधी झालेला आहे. त्याचबरोबर प्रगतीपथावर जे काम आहे, आता उत्तरेश्वर मंदिर तुम्हाला माहिती आहे की इथे जवळजवळ जुन्नर शहरातील निम्म्या ज्या दशकिऱ्या आहेत त्या उत्तरेश्वर घाट आपल्या त्या ठिकाणी संपन्न होत असतात. त्यामध्ये आज जर पाहायला गेलं तर रस्ता छोटा आहे आणि आजूबाजूला मोठमोठ्या गाड्या पडण्याच्या भीती आहे. म्हणून आज आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी किंवा विश्वस्त संस्थेच्या माध्यमातून शरददादांना सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली होती की दादा प्रथमतः तुम्ही त्या ठिकाणी आपली संरक्षण भिंत त्या ठिकाणी हे करा, तर त्यासाठी सुद्धा 70 लक्ष रुपयाचा निधी हे शरददादाच्या माध्यमातून आलेला आहे. हे सांगायला अतिशय आनंद होतोय. अशी अनेक कामं केलेली आहेत. त्यानंतर सांगायची गोष्ट अशी आहे की आज आपल्याला माहीत आहे, आज माझं तर वैयक्तिक मत असं आहे चेतन भाऊ की सामाजिक धार्मिक कार्य करत असताना कोणत्या प्रकारच्या त्या ठिकाणी अडीअडचणी आल्या नाही पाहिजेत. जे म्हणजे राजकीय जोडे बाजूला ठेवून जे कोणी आज त्या ठिकाणी काम करते त्याला सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. पण ह्या काही म्हणजे चुकीच्या ग्रामस्थांमुळं हे विशेष करून बाब मी तुम्हाला सांगतोय, काही अडचणीमुळे आपल्याला उत्तरेश्वर मंदिराचा जो परिसर सुशोभीकरण करणे त्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी आला होता, तो सुद्धा त्या ठिकाणी या काही ग्रामस्थांमुळे हा निधी रद्द झालेला आहे, हा परत गेलेला आहे. त्याचबरोबर अशी अनेक काही कारणं आहेत. आज सभामंडप, आपला जो सभामंडप आहे त्यासाठी सुद्धा तो सभामंडप मंजूर केला होता या नगरीचे माजी नगराध्यक्ष अनिल शेठ मेहर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व काही ग्रामस्थ होते, त्यासाठी सुद्धा आम्ही पुण्यावरनं हा जो सभामंडप मंजूर करून आणला होता तो मंजूर करून काम त्या ठिकाणी अगदी प्रगतीपत्र म्हणजे काम चालूच करायचं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा घोडा घालून त्या ठिकाणी काम बंद पाडण्याचं काही जणांनी त्या ठिकाणी पाप केलेलं आहे. आज मी तुम्हाला सांगतो, आज या सर्व ग्रामस्थांच्या वतीने सांगतो, त्यांना ही लोक माफ करणार नाही. ज्यांनी ही काम जे मतदार जे ज्यांनी ज्यांनी जे धार्मिक सामाजिक कार्य ज्यांनी थांबवले त्या लोकांना हे मतदार अजिबात भूलथापांना बळी पडणार नाही आणि त्यांना पुढे उभाही करणार नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून मी लोकांना सांगतो, ग्रामस्थांना सांगतो किंवा प्रभाग क्रमांक 3 मधल्या सगळ्या ग्रामस्थांना लोकांना सांगतो की तुम्ही या सगळ्या उमेदवारांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. तुमची सगळी जी काही कामं आहेत, जी काही सामाजिक कामं आहेत, धार्मिक कार्य आहेत, ही सगळी कामं त्या ठिकाणी होतील. त्याचबरोबर जो काही हा दोन गट जे झालेले आहेत तो सुद्धा गट आम्ही एकत्र करून या ठिकाणी या समाजाला आम्ही पुढे नेणार आहोत. या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.